काय मग अक्षयला किती दिवसांनी आणलंस गाडी धुवायला?
Many many years later.
Two years ago.
अब किती मैल.
काय तरीच मैल आहे. पूस जरा पूस.
इतने साल कहा थे आप ज्ञानी बाबा.
अक्षरा गाडी नदीत टाकलीस ना, धुवून येईल बाहेर. दे नाही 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 देवी येईल आणि विचारेल.
नदी टाकूया. मग एक काम करूया, तुझी गाडी नदी टाकूया.
नाही देवी येईल आणि विचारेल मग ही निंजा सावा सावा तू तुझी आहे काय? तू बोल नाही.
मी बोलीन सोयीची आहे, येणार
<laughs> तू नाही नाही तर होय बोलशील ना, ही पण भेटणार नाही. कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा, कॉन्ट्रॅक्ट स्वतः स्वतःच पार पाडतात.
नवीन गाडी आहे. मग माझी गाडी मी धुवली, तुझी गाडी तू धुवायचं, बरोबर आहे ना?
बात तो सही है।
चला आलाच धुवायला, तिकडं बोलत बसलास बाबू शोना.
ब्लॉग कोणी केला ना मग? हा व्हिडिओ कोणी केला?
सोहिलची गाडी नवीन आहे मित्रांनो. गाडीची पार्टी नाही दिली अजून, एक चॉकलेट पण नाही. त्या कामामध्ये पेढा मला शेवटला दिला, ते पण त्या लक्षात नव्हतं वाटतं.
तो पण इकडे खाली येऊन
खाली खाली होणार तुला राहायला पेढा द्यायचा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे आपल्या Kokankar akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही चाललोय नदीवरती आता. मी आणि सोहिल आम्ही दोघे चाललोय. कशासाठी जातोय तर गाडी वगैरे वॉश करायची आहे. ते बघू शकता मागे सोहिल आहे, तर गाडी धुण्यासाठी जातोय. सकाळी निघणार होतो पण पाऊस खूप होता. आत्ता पण निघालो होतो तेव्हा पण पाऊस लागला, आता थांबलाय जरा. ते बघू शकता सोहिल गाडीवरती तयार आहे. तर बादली वगैरे घेतली आम्ही. सोहिलची गाडी काय एवढी घाण नाही झाली, पण माझी गाडी बघू शकता वॉश करावी लागेल. तर आम्ही गाडी धुण्यासाठी नदीवरती जातोय बाईक वॉश करायला. तर निघूया, जाऊया खाली दुकानात शॅम्पू वगैरे घेऊया मस्तपैकी. तुम्हाला नदी पण दाखवतो. आपली जी जुनी नदी होती ना ती मस्त होती, एकदम मस्त खेळायला वगैरे पोहायला वगैरे मस्त जागा होती. आता जरा नवीन झाले, पूल मोठा वाढवलेला आहे. तर चला निघूया. शॅम्पू घेतला मित्रांनो, दोन शॅम्पू घेतलेत, एक सोहिलच्या बाईकला आणि एक माझ्यासाठी. बादली घेऊ, बादली घेऊ, बाहेर काढलीस ती. काढूया, चालेल.
मी त्याला जॉईन करतो. गाड्या लावूया तिथं दोघांच्या आधी, तू काढ नंतर मी काढतो.
मध्ये जॉईंट फोटो चालेल,
हा जॉईंट फोटो. तू पोझिंग दे बाईकवर, मी पोझिंग देतो.
मग तू एडिट करशील,
मी एडिट करतो आणि जॉईन करतो.
चालेल. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत आमच्या नदीवरती. इथे पुलावरती थांबलोय. इकडे बघू शकता हा आहे आमचा पंचनदीचा पूल. तर या अगोदर खूप छोटा होता, आता खूप मोठा गेलाय. इकडनं मित्रांनो एक तीन चार एसट्या आरामात जाऊ शकतात. तर थांबलोय आम्ही इथे. आपल्याला गाडी धुवायला तिकडे समोर तिथे त्या साईडला आपल्याला बाईक धुवायला जायचं आहे. तिथे आम्ही फोटो वगैरे काढूया, नंतर निघूया. छाता रह गया ना इधर, पाण्याला वाताळी आहे तशी.
तर मित्रांनो फोटो वगैरे काढले इथे. तर एक जागा या साईडला आहे आपल्याला गाडी धुवायला आणि बाकीची तिकडे. तर बघूया तिकडे जाऊ शकतो गाडी धुवायला आपण. हो, ब्लॉगिंगच करतो, पैसा भरपूर येतो ना. एक जागा या साईडला आहे मित्रांनो, इथे पण आपण गाडी धु- इथे पण आहे त्याची बऱ्यापैकी स्पेस. इथे पण पोहायला वगैरे यायचो आम्ही अगोदर. तर आता जागा खूप वाढले, आधी खूप नॅरो पूल होता, आता खूप मोठा झालाय. तर आपण खालीच जाऊया तिकडे त्या साईडला. सोहेल खाली जाऊया ना, चलो. पाणी बघ ना किती शांत आहे. तिकडे पण पोहू शकतो मित्रांनो, जागा आहे बऱ्यापैकी, म्हणजे जास्त काय खोल नाही, तिकडे पुढे खोल आहे, पण पहिला खूप खोल असायचा. तर दोन बाईक आणल्यात, दोघांच्या एकत्र धुया का एक एक धुया? एक एकच धुया, बादली एकच आहे.
एक एकच धुवायला लागेल.
माझी बाईक बघ किती घाण झाले. त्याला कुत्री बित्री बसता त्याच्यावरती, सकाळी बसला होता. आधी पाणी टाकू का शॅम्पू टाकू?
ये क्या बात ये क्या बात करता है यार।
<laughs>
बोल क्या करू पहिले?
तू गाडीच टाक डायरेक्ट, <laughs> बाकी बोलते.
तो चलिए शुरू करते हैं. ये मैं उतरा पानी में, और पानी भी नदीतलं शुद्ध वाताळी पाणी. तिथं बघ कसं डॅम सारखं. ये काला क्यों है?
अंबुजा सिमेंट से बनाय.
चालू ठेव, मिस करताना तर घुमवताना.
आणि टाकला नाही पाणी बाचाक भर आणि शॅम्पू टाकला नाही तो थोडासा.
नाही बरोबर आहे बघ, लेवल मध्ये आता फेस येतोय बघाले.
हम्म आता येतोय आहे, डबल टाकलास ना.
चल कपडा काढ.
कपडा आपल्या गाडीमध्ये, डिक्कीमध्ये डायरेक्ट. तूच हिरो दिसतोयस.
हा बघ फेस आला. असा फेस करून घ्यायचा.
अच्छा, ठीक.
पहिला गाडीवरती पाणी मारायचं. पहिली माझी धू, हम्म?
हम्म?
पहिली माझी, पहिली गाडीला भिजवून घेऊया ना.
काय मग अक्षयला किती दिवसांनी आणलेस गाडी धुवायला?
Many many years later.
<laughs> Two years ago.
जेवढी शक्य होईल तेवढी धुईन माझ्याकडून.
हम्म, तो स्प्रे घ्यायला पाहिजे आपल्या घरी, तो फवारा मारतात नाही.
हो, त्याला प्रेशर चांगला येतो.
मग किती आहे मैल दाखव.
इरगानला.
गाडीचं नाव काय अक्षयला सांग.
गाडीचं नाव काय? Kawasaki Ninja.
कुछ भी कुछ भी।
Nine hundred. ये डबल स्टैंड पे नहीं लगाया गाड़ी तूने.
मग
तो गाडी पण बघ, पडली नाही म्हणजे झालं.
ते स्टँड खाली कुचले गेले खड्ड्यात. मित्रांनो, जर सर्व्हिस पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाका, त्या नंबरवर नंबरवर कॉल करा, बंदा हाजीर हो जाएगा.
आलं काय
गजब बेइज्जती है।
<laughs>
गाडी घेऊन भेटेल
गाडी धुवून भेटेल आमच्या इथे. <laughs>
टोळीला लागते सर्व्हिसिंग सेंटर.
आँखों में कोई रत.
अब किती मैल.
छी! ఎందుకులే నీకు ఈ వేస్ట్ బతుకు?
काय तरीच मैल आहे. पूस जरा पूस.
इतने साल कहा थे आप ज्ञानी बाबा?
अक्षरा, गाडी नदीत टाकलीस ना धुवून येईल बाहेर. दे नाही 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 देवी येईल आणि विचारेल.
नदी टाकूया. मग एक काम करूया, तुझी गाडी नदी टाकूया.
नाही देवी येईल आणि विचारेल मग ही निंजा सावा सावा काय तू तुझी आहे काय? तू बोल नाही. <laughs> तू नाही नाही तर होय बोलशील ना, ही पण भेटणार नाही.
मी बोलीन सोयीची आहे, येणार तरी होता.
<laughs>
बऱ्यापैकी धुले, आता पाणी मारूया.
बाकीचं काम का सर्व्हिस सेंटरलाच करू शकतो,
हो,
बरोबर बोला ना.
एकदम बराबर.
तुझी गाडी का ऑलरेडी चकाचक आहे, थोडंसं पाणी घातलंच ना बरं झालं. तर मित्रांनो माझी गाडी धुवून झालेली आहे, ऑलमोस्ट बऱ्यापैकी धुवले, बाकी तिला सर्व्हिसिंग सेंटरलाच धुवायला लागेल. तशी दिसते बऱ्यापैकी चकाचक. तो अभी सोहिल अपनी गाडी धो रहा है, गाडी धुवत आहे, ते बघू शकता. हो जास्त प्रेमाने घेऊ नको, कशी चकाचक आहे, नवीन गाडी आहे.
कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा, कॉन्ट्रॅक्ट स्वतः स्वतःच पार पाडतात.
मग माझी गाडी मी धुवली, तुझी गाडी तू धुवायचं, बरोबर आहे ना? चला आलाच धुवायला, तिकडं बोलत बसलास बाबू शोना.
ब्लॉग कोणी केला ना मग?
आला मेरी जानम, ऐसा मरूंगी ना द्वार में बिड़ा जाकर सीधा राम ज्यादा।
हा, व्हिडिओ कोणी केला?
सोहिलची गाडी नवीन आहे मित्रांनो, गाडीची पार्टी नाही दिली अजून, एक चॉकलेट पण नाही. त्या कामामध्ये पेढा मला शेवटला दिला, ते पण त्या लक्षात नव्हतं वाटतं.
तो पण इकडे खाली येऊन
<laughs> खाली खाली होणार तुला राहायला पेढा द्यायचा. मस्त वाटतं जरा आता. सोहिलची गाडी झाल्याच्या नंतर आम्ही निघू घरी जायला. इथे बघू शकता हे नदीचं पाणी एकदम खाली थेट koltahre Beach. इथे बघा मस्त की असं डॅम सारखं झालंय, ओढा आहे तिथे. सोहिल गाडीला किती दिवस झाले तुझ्या? तीन महिने, चार चार महिने झाले असतील ना?
चार महिने
हम्म. चार महीना हो गया. और मेरे गाड़ी को दो हज़ार चौदह में ली थी, दादा की गाड़ी है मेरी, ये मेरी नहीं है. खेलेगा फ्री फायर?
या की पीछे पगला गया है.
<laughs> चल जास्त चकाचक करू नको तुझी.
म्हणजे स्वतःची धुवून झाली. चालेल.
माझी चमकाय पाहिजे कशी चमकते. मेरे का नाम है लैला, तेरे का नाम क्या है?
अरे का नाम है, अभी बारशा नहीं किया.
लैला विला कुछ नहीं. ओ.